हो.
अ, मुंबई विद्यापीठाच्या Centre for Distance and Online Education या संस्थेमार्फत यू जी सीच्या गाईडलाईन्सला अनुसरून ड्युएल डिग्रीसाठीचा आपण उपक्रम राबवतोय. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक कन्व्हेन्शनल मोडमध्ये रेग्युलर डिग्री अ, करता येईल आणि त्याचबरोबर डिस्टन्स एज्युकेशन च्या माध्यमातून एक त्याच वेळेला एकाच वेळेला दोन डिग्री करता येण्याची सोय आपल्याला उपलब्ध करून करून अ, देत आहोत आपण.
कितवीनंतर म्हणजे
या दोन्ही पद्धतीच्या डिग्रीज आहेत. एक म्हणजे बारावीनंतर यू जीसाठी घेत असताना B A, B com, B S सीसाठी मुलं घेऊ शकतात. त्याबरोबरच एक ग्रॅज्युएशनची डिग्री पूर्ण केलेले विद्यार्थी एम ए, एम कॉम आणि एम एस सी यासाठी अ, ते दोन्ही डिग्री एकत्र करू शकतात.
बा बाहेरून करता येईल काय?
हो, एक डिग्री ही रेग्युलर मोडमध्ये होईल आणि एक डिग्री ही डिस्टन्स मोडमध्ये होईल.
सर, आपलं नाव वगैरे?
माझं नाव आहे शिवाजी सरगर. मी संचालक आहे Distance and Online Education Institute, Mumbai.
ओळख करून द्या सर.
प्रक्रिया कशी असेल?
प्रक्रिया ही संपूर्ण ऑनलाईन आहे. ॲडमिशन प्रोसेस ऑलरेडी चालू झालेली आहे. अनेक महाविद्यालयामध्ये रेग्युलरच्या ऑलरेडी ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट होत आलेले आहेत आणि डिस्टन्स एज्युकेशन प्रोसेस पण सध्या चालू आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत ही प्रक्रिया अ, चालू राहील.
क्वेश्चन पेपर वगैरे हे त्याच धर्तीवर.
हे सगळे सगळे जी सिस्टम आहे ती मुंबई विद्यापीठाच्या नियमानुसारच होईल. त्या त्या ज्या अ, विद्यापीठ महाविद्यालयांशी आम्ही आता करार करतोय त्या महाविद्यालयामध्ये त्या मुलांची संपूर्ण म्हणजे लेक्चर होण्याची अ, प्रक्रिया असेल, प्रॅक्टिकलची प्रक्रिया असेल आणि परीक्षा प्रक्रिया ही त्या त्या ठिकाणी होऊन जाईल.
डबल डिग्रीच्या वेळेस एक्झाम असेल ते कुठच्या याला प्राधान्य दिलं जाईल?
अ, ज्या वेळेला डबल अ, काही एक्झाम्स ओव्हरलॅप होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशा वेळेला मुख्य परीक्षा ही ते रेग्युलर मोडमधली परीक्षा मुख्य होईल आणि त्याच्यानंतरची जी आहे ती डिस्टन्स एज्युकेशनची परीक्षेची अ, यंत्रणा अ, राबवण्यात येईल.
आता किती ॲग्रीमेंट केलं आहे?
आत्ता आम्ही दहा महाविद्यालयांशी ॲग्रीमेंट केलेली आहे. आज सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या हा जो अलीकडचा भाग आहे, अ, साऊथ सिंधुदुर्ग, त्याच्याशी करतोय आणि दुपारी आम्ही कणकवलीच्या आणखी एक दहा बारा महाविद्यालयाशी करणार आहोत आज दुपारी.
एस पी के कोकण विभागात पहिला आहे की याच्या अगोदर केलेलं आहे?
अ, कोकण अ, मला अत्यंत आनंद होतो की कोकण विभागामध्ये सर्वात प्रथम हे ॲग्रीमेंट साईन करण्याचा मान जो आहे तो या अ, सावंतवाडीच्या एस पी के महाविद्यालयाला मिळाला.